Nanded जिल्ह्यातील वडेपुरी हे गाव. वडेपुरीची ओळख माता रत्नेश्वरीचा गड व माता रत्नेश्वरी देवस्थान हे पुरातन काळातील हेमाडपंथी मंदिराने. तसेच या गावातील गावकरी सुद्धा साध्या भोळ्या वृत्तीचे. वडेपुरी गावात यावर्षी सुरू झाली एक अनोखी spradha, जी की बक्षिसासाठी नसून पाण्यासाठी आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर भगवान गुंजलवाड, के आर एम महिला महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहे. ह्या कॉलेजपासून अगदी वीस किलोमीटर अंतरावर माझे गाव मौजे वडेपुरी आहे. ह्या गावामध्ये लहानपणापासून मी पाहत असताना प्रचंड प्रमाणात दुष्काळ जाणवत होता. लोक टँकर आल्यानंतर जत्रेचं स्वरूप त्या टँकरभोवती पाहायला मिळत होतं. ह्या प्रकारे असं चालू असतानाच आमिर खान प्रस्तुत पाणी फाउंडेशन हे एक चांगला उपक्रम आपल्या maharashtraमध्ये राबवला गेला आणि ह्या उपक्रमाची माहिती आमचे तालुका समन्वयक इंद्रजित पाटील, सुगंध पळसे आणि जिल्हा समन्वयक बापू लुंगीकर यांनी आम्हाला दिली. त्यामुळे आम्ही ह्या पाणी फाउंडेशनमध्ये भाग घेण्याचे सर्व गावकऱ्यांनी, माता बंधू भगिनींनी ठरवले.
गावकऱ्यांनी ग्रामसभा घेऊन पाणी फाउंडेशन प्रशिक्षणासाठी एक टीम पाठवली. प्रशिक्षण घेऊन आलेल्या टीम समोर प्रश्न उभा होता तो लोकसहभागाचा. त्यावर उपाय म्हणून गल्लोगल्ली पाणी फाउंडेशनच्या चित्रफिती दाखवण्यात आल्या. प्रभात फेरी काढून गावकऱ्यांना पाण्याचे महत्त्व पटवून दिले गेले. पाणी फाउंडेशनच्या चित्रफिती पाहत असताना मला असं वाटायला लागलं की खरोखरच येणारी जी पुढील परिस्थिती आहे ती खूप भयानक आहे आणि आजपासूनच आपल्याला कामाला लागलं पाहिजे. कुठल्याही प्रकारचं श्रमदानाला थांब थांबलं नाही पाहिजे आणि या दृष्टिकोनातून आम्ही दिवस आणि रात्र न पाहता श्रमदान असेल, सी सी टीची मार्किंग असेल, एल बी एसची मार्किंग असेल, माती नाला बांध असेल, यासारख्या कामाला एकजुटीनं पेटून घेतलं.
आठ ते दहा जणांनी सुरू झालेले हे काम हळूहळू जनसमुदायात रूपांतरित झालं. पाणी फाउंडेशनच्या शास्त्रशुद्ध पद्धतीचा वापर करून रत्नेश्वरी गडावर सी सी टीचे काम सात एप्रिल मध्यरात्री बारा वाजून एक मिनिटाला सुरुवात करण्यात आली.
मारामारी झाली गावात मारामारी, जमीन तुमलं लेकर बाळ सोडून कुठं जायचं, जमीन तुमलं लेकर बाळ सोडून कुठं जायचं, झालं गेलं ते विसरून सारं गावाचा विकास करायचा.
एल बी एस, मातीनाला बांध, जुन्या संरचनाची दुरुस्ती यासारखी कामे गावकऱ्यांनी दिवस रात्र न बघता रात्री दोन दोन वाजेपर्यंत श्रमदान करून पूर्ण केली.
लाल गुडगुडे दुष्काळ, अन्न गुडगुडे लाल गुडगुडे दुष्काळ, अन्न गुडगुडे लाल गुडगुडे दुष्काळ.
मी शिवराजनारायण बोडके, माजी सरपंच. या पाणी फाउंडेशनच्या निमित्तानं आम्ही रत्नेश्वरी गडावर एक कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी आम्ही सर्व गाव, बायका, मुलं, लहान तरुण सर्व मंडळी आम्ही एकजुटीनं या गडावर आलेलो आहोत आणि आमचं गाव एक नंदनवन करायचं आहे आम्हाला. त्या दृष्टीनं आम्ही पहिला क्रमांक येण्यासाठी आम्ही सर्व झटत आहोत. त्या निमित्तानं आम्ही सर्वजण या रत्नेश्वरीच्या देवी शपथ घेऊन सांगतो की आम्ही आमचं गाव हे नंदनवन केल्याशिवाय राहणार नाही.
म्हणा.
अन्न गुडगुडे लाल गुडगुडे दुष्काळ,
दुष्काळ, दुष्काळ, दुष्काळ.
अन्न गुडगुडे लाल गुडगुडे दुष्काळ,
किलोभर साखर आणा आणि लिंब आणता काय?
दुष्काळ, दुष्काळ, दुष्काळ.
अन्न गुडगुडे लाल गुडगुडे दुष्काळ.
दुष्काळ, दुष्काळ, दुष्काळ.
श्री रत्नेश्वरी गडावर येऊन आम्ही पाणी हे वडीपुरीतलं पाणी बाहेर जाऊ नये म्हणून आम्ही रत्नेश्वरी गडावर येऊन खोदकाम करून पाणी मुरण्यासाठी खोदकाम करीत आहात.
तू बोल नको रे.
आणि पाणी आपल्याला जर मुरिलं तर आपल्या सगळ्या शेत शिवाराला आपल्याला उद्याच्याला आपल्या फायद्यात येईल, आपला शिवार पाणी राहील, हिरला राहील, बोरला राहील, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहात. आणि होईल तेवढ्या क्षमतेनं आम्ही सगळेच असे काम करीत आहात. आणि होईल माणसं तेवढे आम्ही सगळे आम्ही तर स्वतःच याल्यात याल्या तो सगळ्या माणसाला आम्ही जागृत करून सुद्धा आणाल्या. ह्याचे आम्ही बारा वाजेपर्यंत प्रयत्न आमचे चालू आहेत, बारा वाजेपर्यंत काम करायला.
आणि सकाळी आम्ही सहाला येऊन आम्ही अकरा बारा वाजेतून काम करायला. आमची अशी तळमळ आहे की हे वडेपुरीतलं पाणी बाहेर जाऊ नये आणि जाऊ देणार सुद्धा नाही अशी आम्ही जिद्द घेतलेली आहे. आणि आम्ही पाणी हे मुरिणारच मुरिणार आणि आम्ही सगळं असा हिरवा बार बगीचा करणार आणि आमचं हे नंदनवन असं गाव हो हो असं आमची मनाची इच्छा आहे. आणि आम्ही आमच्या अंतकरणातून आम्ही तळमळ भावनेतून आम्ही हे खोदकाम करीत आहोत आणि पाणी जिरण्याची आमच्या संशयता आहे, आम्ही करू आणि करणार आहोत.
खरोखर म्हणजे आपल्या वडेपुरी येथील water कप spradha चालू आहे, तरी पण सुशील कुमार राऊत यांचा वाढदिवस घरी न होता आपल्या water कप स्पर्धेमध्ये केलेला आहे. तरी वेळ नाही वेळ काहीतरी वेळ काढून ते इथं कामाच्या जागी त्याचा वाढदिवस साजरा केलेला आहे. आणि आपलं काहीतरी नशीब म्हणावं लागेल, हे water कप या स्पर्धेमध्ये इथे भाग घेतल्यावर आपला वाढदिवस सुद्धा इथं आपण तयार हे केलेला आहे. या टाइमला वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याबद्दल आमचं काहीतरी संपूर्ण ग्रामच्या वतीने आपलं अभिनंदन.
श्रमदान करताना श्रमकरांनी श्रमदान करून कामाच्या ठिकाणीच आपले वाढदिवस साजरे केले. काही गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी श्रमकऱ्यांना फिल्टरचे थंड पाणी, उसाचा रस, सहभोजनाचे कार्यक्रम, श्रमकऱ्यांना ने आण करण्यासाठी आपली वाहने व शक्य असेल ती मदत तन मन धनाने केली. एक मे maharashtra दिनानिमित्त पाणी फाउंडेशनद्वारे loha तालुक्यातील वडेपुरी येथे महाश्रमदान ठेवण्यात आले. महाश्रमदानामध्ये बाहेरून आलेल्या संस्थांचे व जलमित्रांचे गावकऱ्यांनी पाय धुवून टाळ्याद्वारे फुले देऊन स्वागत केले आणि त्यांची श्रमदानाची जागा दाखविली. त्यांनी कधीही काम केले नसता गावकऱ्यांच्या मदतीसाठी तीन हजार जलमित्रांनी प्रत्यक्ष काम करून मदत केली व सातशे पन्नास घनमीटर एवढे श्रमदान करून सात लाख पन्नास हजार लिटर एका पावसाचा तर दहा पावसाचा मिळून सात कोटी पन्नास लाख लिटर एवढा पाणीसाठा.
मशीनद्वारे लोकसहभागातून चोवीस तास मशीनने काम चालू होते. यामध्ये कंपार्टमेंट बंडिंग, माती नाला बांध, नाला रुंदीकरण आणि खोलीकरण, शेततळे यासारखी कामे मशीनद्वारे करण्यात आली. यावर्षी झालेल्या चार पावसाचे पाणी वीस कोटी पाच लाख आठ हजार लिटर याला दहा हजार लिटरच्या टँकरमध्ये मोजल्यास वीस हजार पन्नास टँकर एवढा पाणीसाठा गावकऱ्यांनी निर्माण केला.
कंपाऊंड बंडिंगचं काम आमच्या शेतात झालेलं आहे. त्याच्यामुळं आमच्या हिरीला पहिल्या पावसातच एक दोनच पाणी प- पडले, तर त्याच्यामुळं हिरीला पाणी आणखीन नोव्हेंबर महिना आहे तरी पाणी पाऊस म्हणजे पाणी भरपूर येत आहे. आणि इथं या बघा हे आणखीन या बंधाऱ्यामध्ये दसऱ्यापर्यंतच पाणी राहत गेले, तर यावर्षी जास्त म्हणजे दिवाळी दिवाळीच्या नंतर सुद्धा पाणी आहे.
मला तो असं वाटते की मागच्या स्पर्धेमध्ये लोकांनी जो सहभाग नोंदवलेला होता तो अल्प प्रमाणामध्ये होता, पण यावर्षी ही पाणी फाउंडेशनची पाण्याची पातळी पाहून जनसंपर्क आपोआप जुळेल असं मला खात्री वाटेल आणि आपल्या गावाला शंभर टक्के पहिला नंबर मिळवून देतील अशी मला खात्री वाटते.
आता प्रतीक्षा होती पावसाची, त्या पाण्याच्या थेंबांची ज्यांच्यासाठी हजारो लोकांनी स्वतःचा घाम गाळला होता.
आज आपण सर्वच जण पाण्याच्या संकटाशी लढतोय. आपल्या सर्वांचीच मूलभूत गरज, आपलं स्वप्न आहे पाणी. पण पाण्याचं स्वप्न काय आहे? पाण्याचं स्वप्न आहे समाजाने एकत्र येणं, लोकांनी एकजूट होणं. कारण जिथे लोक एकत्र येतात, एकसंध होतात, तिथे पाणीसुद्धा आनंदानं टिकून राहतं.
अवघ्या मुठभर माणसांनी फक्त पंचेचाळीस दिवसात एवढा जलसाठा निर्माण केला असेल तर संपूर्ण गावकरी किती मोठ्या प्रमाणावर जलसाठा तयार करू शकतील. जर आपल्या संपूर्ण गावाने एकत्रित येऊन संपूर्ण श्रमदान केले तर येणाऱ्या पिढीला दुष्काळ फक्त फोटोतच पाहायला मिळेल.